अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे स्वामींची नित्यसेवा कशी करावी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नित्यसेवा म्हणजे न चुकता प्रतिदिवस सर्व कामे अडचणी बाजूला ठेवून अखंड अविरत केली जाणारी सेवा. नित्यसेवा कशी करावी? प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक अडचणी असतात. त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराज यांचे मार्गात आल्यावर दररोज कमीत कमी अशी सेवा करावी जेणेकरून आपल्या समस्या मार्गी लागतील. त्यासाठी बाह्यशांती सूक्त, पितृस्तुती स्तोत्र रोज आंघोळीनंतर दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या फोटोजवळ अगरबत्ती लावून वाचन करावे. नंतर हात पाय तोंड धुवून देवपूजा करावी. देवाला अष्टगंध, देवीला हळदी कुंकू लावावे. देव धुताना सेपरेट एक एक धुवावे. एकाच वेळी सगळे देव एकत्र धुवू नये. देव कपड्याने पुसावे, मग देवघरात ठेवावे. ओले देव देवघरात ठेवू नये. स्वच्छ कपड्याने पुसून ठेवावे. दररोज 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचे करावे. दररोज 3 अध्याय श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत वाचन करावे. श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीमध्ये 21 अध्याय आहेत. 7 दिवस एक पारायण होते. आज 1, 2, 3, उद्या 4, 5, 6, परवा 7, 8, 9, नंतर 10, 11, 12, नंतर 13, 14, 15, नंतर 16, 17, 18, नंतर 19, 20, 21 याप्रमाणे वाचून झाले की नवीन पारायण परत 1, 2, 3 असे अखंड सेवा चालू ठेवावी. पारायण चालू करताना गुरुवारी चालू करावे, म्हणजे 7 दिवसांनी बुधवारी संपेल, परत गुरुवारी नवीन चालू करावे. दररोज पंचमहायज्ञ करावा. नित्यसेवेतील स्तोत्र मंत्र वारानुसार सेवा करावी. देवीचे मंत्र 16 वेळेस, देवाचे मंत्र 11 वेळेस, फक्त गायत्री मंत्र 24 वेळेस करावा. रात्री एक वेळ कालभैरवाष्टक वाचावे. वर्षभरात कमीत कमी एक मोठं भागवत पारायण, 3 सुलभ नवनाथ पारायण, 7 गुरुचरित्र पारायण, 3 सुलभ नवनाथ, 11 मल्हारी सप्तशती, 14 दुर्गा सप्तशती पाठ असे वर्षभरात सेवा करावी. वर्षभरात पितरांची सेवा करताना तिथीला श्राद्ध, अमावस्येला हिरण्यदान, मुंजोबा सेवा, मुंजोबा जेवू घालावे. वर्षभरात येणारे सणवार, व्रत, खंडोबा नवरात्री, देवी नवरात्र अशी कुलाचाराप्रमाणे सेवा, तसेच कुलदेवता, कुलदैवत मानसन्मान शक्यतो मूळ स्थानावर जाऊन करावा. शक्य असेल तर सोबत देवीसाठी साडी, खण, नारळ, देवीचे अलंकार व पुरणाचा नैवेद्य दाखवून वेळ असल्यास दुर्गा सप्तशती पाठ, कमी वेळ असल्यास नवार्णव मंत्र 16 माळ.
त्यातूनही अतिघाई असल्यास कमीत कमी सिद्धकुंजिका स्तोत्र शक्यतो वाचावे, जेणेकरून आपल्याला देवीचा पाठ केल्याचे फळ मिळते. घरी आल्यावर नवकुमारिका यांना जेवू घालणे. यथाशक्ती त्यांना काहीतरी भेट वस्तू द्यावी. कुठलीही सेवा करताना सुरुवातीला श्री स्वामी समर्थ महाराज यांना मनोमन आपले गुरु स्वीकारून आमची साधीभोळी सेवा रुजू करून घ्यावी. आमचे प्रश्न, समस्या, दुःख, व्याधी समाप्त करून सुखी समाधानी ठेवा. कायम तुमची सेवा आमच्याकडून करून घ्यावी अशी नम्र प्रार्थना स्वामींना करावी. सेवा करताना स्वामी महाराजांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून करावी. आपल्या मागील जन्माचे दोष यांची तीव्रता आपणास या मार्गातून दिलेली स्वामीसेवा परमपूज्य गुरुमाऊली यांचेवर संपूर्ण विश्वास ठेवून गुरुआज्ञा मानून मनापासून केलेले सेवेचे पुण्य यावर आपले दोष 101% कमी होतातच. असा माझा या मार्गातील सर्व सेवेकरी यांना आलेल्या अनुभूतीवरून वरील सेवा मी महाराज माऊली यांचा एक साधारण सेवेकरी या नात्याने सांगावीशी वाटली म्हणून मी सांगितली. शेवटी म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि स्वामींचे बोधवाक्य आहेच, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. सेवा करत असताना खाली बसायला स्वच्छ व एक निश्चित लोकरीचे किंवा दर्भाचे आसन असावे. सुतक, मासिक अडचणी आल्यावर आसनावर बसून कोणतीच सेवा करू नये. मनाने नामस्मरण चालेल. सेवा करत असताना परिस्थिती कसलीही असली तरी न डगमगता स्वामींवर पूर्ण विश्वास, श्रद्धा, दृढभाव ठेवून स्वामींना भूषणावह होऊन असे आचरण ठेवून स्वामींच्या इच्छेत इच्छा मिसळून काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकार यांना दूर ठेवून सेवा करावी. स्वामींना नैवेद्य कसा दाखवावा यावर माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.